क्रमांक त्रेचाळीस सुटला आजच्या या मैदानातला. आणि गाडी क्रमांक त्रेचाळीस मध्ये सुंदर अशा सात गाड्यात लढत चालू झाली. एक गाडी बाहेर आली. एक नंबर तासाव गाड्यात गड गाठलेला ऐका येतंय का? गाडी बाहेर आली, गाडीवर लक्ष द्या. गाडी क्रमांक त्रेचाळीस पळतोय. कोण होतोय त्रेचाळीसचा विजेता? अतिशय सुंदर गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल. एक नंबर तासात गाडी आली. गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल. तास क्रमांक चार वर धावली गाडी जी हनुमान प्रसन्न वांजोळी हे गाडी सेमीला पात्र. आणि तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न अशोक फौजी पेडगाव जानबाई प्रसन्न सुमित भैया सातेवाडी ही गाडी मेगा सेमीला पात्र. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन. गाडी क्रमांक बेचाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. रणवीर पाटील सुरुडकरांचा थैमान आणि त्यांच्यासोबत स्वर्गीय मनोज सेठ खानावळकर कलंबो.